एकदा जर तुम्ही karjmafiची तुमची क्षमता एक्झॉस्ट करून टाकली, आता उदाहरण देतो, म्हणजे अगदी तंतोतंत नाही पण उदाहरण देतो की या वर्षी मान्सून चांगला आहे असे फोरकास्ट आहेत, त्याप्रमाणे मान्सून पडलेला आहे, पाणी भरपूर आहे. आतापर्यंतचे जे काही आपल्याकडे पिकांचे आकडे आलेले आहेत अतिशय रोबस्ट आहे, चांगलं पीक होईल अशा प्रकारचे, म्हणजे ईश्वराने आशीर्वाद ठेवला आणि काही परत अवकाळी वगैरे झाले नाही तर अतिशय चांगलं पीक होईल, ही चांगली परिस्थिती आहे. पण उद्याला अशा परिस्थितीमध्ये आपण karjmafi करून टाकली आणि लगतच्या पुढच्या वर्षी दुष्काळ आला तर त्या दुष्काळात त्या शेतकऱ्याला खरी karjmafiची आवश्यकता आहे, त्यावेळी तुमच्याकडे क्षमता राहणार नाही.
निवडणुकीत शेतकऱ्याला आश्वासन द्यायचं, सरसकट सातबारा कोरा करतो म्हणायचं, सत्ता मिळवायची आणि सत्ता मिळवल्यानंतर अशा पद्धतीची कारणं द्यायची. ही त्यांना कारणं दिलेली आहेत की बाबा पुढं कसा ढकलायचा विषय, मग सध्या पाऊसमान चांगलं आहे, हवामान चांगलं आहे, हवामान विभागानं आम्हाला चांगली अपडेट दिली आहे, फोरकास्ट चांगला आहे. आता सध्याचं फोरकास्ट बघितलंय का मुख्यमंत्री महोदय तुम्ही? तुम्ही स्वतः माहिती दिली ना की चार लाख हेक्टर पिकांचं अतोनात नुकसान झालंय. ते सगळे लोक आज रस्त्यावर आलेले आहेत, त्यांच्या गोठ्यामध्ये कशा पद्धतीनं पाणी घुसलंय, त्यांचे जनावर हे तरंगून मेलेले आहेत, फुगून मेलेले आहेत, त्यांच्या बायका मेलेल्या आहेत, अनेक लोक पुरावरनं वाहून गेलेले आहेत, अनेक शेतांचा मसनवटा झालेला आहे, संपूर्ण पाणी तुंबलेलं आहे, तो शेत आहे, तलाव आहे की खूप मोठं धरण आहे, अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. आमच्या बुलढाण्यापासनं म्हणजे इकडचा जो विदर्भ आहे त्या ठिकाणी संपर्क गावांचा तुटलेला आहे, मराठवाड्यामध्ये तीच परिस्थिती आहे, खानदेशामध्ये तीच आहे, कोकणामध्ये तर प्रचंड इशारा पातळीच्या जवळपास त्या नद्या गेलेल्या आहेत. मग अशा याच्यामध्ये तुम्हाला जी परिस्थिती karjmukti करण्यासाठी हवी होती, जो तुम्ही शब्द दिला होता की सरसकट सातबारा कोरा करणार, तर ती परिस्थिती उद्भवली नाही का, हा माझा तुम्हाला सवाल आहे. आणि जर तुम्हाला तुमच्या मनाला अजूनही वाटत नसेल तर मग सरसकट शेतकऱ्यांचे मृत्यू होऊ द्या, त्यांना मरू द्या आणि तुम्ही कोणावर सत्ता गाजवायची गाजवा. तुम्ही स्वतः सांगितलं होतं ना की आता जर आम्ही karjmafi केली तर आमची क्षमता जाईल, ठीक आहे, आमची क्षमता जर गेली तर आम्हाला परत करता येणार नाही, आणि म्हणून तुम्ही ते विषय थांबवलेला होता. आता ती खऱ्या अर्थानं गरज आहे. आता तुमचे हजार आणि दीड हजार रुपये हेक्टरी मदत आम्हाला नको आहे. एक काम करा, सरसकट karjmuktiचा निर्णय घेऊन टाका आणि शेतकऱ्याला या संकटातनं वाचवा. त्याला त्याच्या बँका क्लिअर होतील, त्याला परत लोन काढता येईल आणि त्याचा उदरनिर्वाह करता येईल, पुढचं पीक लावता येईल. आता त्याला डायरेक्ट दिवाळी झाल्यावर पीक लावू नये, इतकं त्याच्या शेतामध्ये पाणी साचलेलं आहे आणि इतकं त्याचं मातीसह संपूर्ण खरडून गेलेलं आहे. त्याचं सोयाबीन असेल, कापूस असेल, ऊस असेल, मका असेल, मूंग असेल, उडीद असेल, तूर असेल, हे जे सगळे पिकं आहेत, फळबागा आहेत, खाली लोळल्यात अक्षरशः केळी वगैरे सगळं, धिंगाणा झालेला आहे. अक्षरशः शेतकऱ्याचं सर्वस्व गेलेलं आहे. एक वर्ष गेलं तर पाच वर्ष माणूस मागे जातो, अशी प्रचंड विदारक परिस्थिती शेतकऱ्याची निर्माण झालेली आहे. आणि सरकार म्हणून, यंत्रणा म्हणून आणि आपण सगळ्यांनी त्याच्या पाठीशी उभं राहणं गरजेचं आहे. आणि म्हणून मुख्यमंत्री महोदय, एक शेतकऱ्याचा मुलगा म्हणून मी तुम्हाला कळकळीची विनंती करतो की आता कसल्याही प्रकारची वाट पाहू नका. शेतकऱ्यांना तुम्ही दिलेल्या शब्दाप्रमाणे सरसकट सातबारा कोरा तुम्ही केला पाहिजे, शेतकऱ्यांची karjmukti तुम्ही केली पाहिजे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय, आता आपल्याला शेतीबरोबर त्याची आव्हानं सुद्धा स्वीकारली पाहिजेत. सरकार असेल, यंत्रणा असेल, यांनी दूरदृष्टीनं विचार करणं गरजेचं आहे. हे कशामुळे होतंय? पहिले तर असं काही होत नव्हतं. आज इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडतो आहे, म्हणजे अगदी कमी वेळामध्ये खूप जास्त मिलीमीटर पावसाची नोंद होते आणि त्याच्यामुळं अचानक पूर येणं, पूर्ण शेत जलमय होणं, होत्याचं नवसं होणं, घरात पाणी घुसणं, गोठ्यात पाणी घुसणं, जनावरं मरणं, या सगळ्या गोष्टी हल्ली व्हायला लागल्यात. कारण की याला कारण म्हणजे वातावरणीय बदल. त्या वातावरणीय बदलावर जगाचं जे वाढतं तापमान आहे त्याच्यावर आपल्याला लक्ष ठेवावं लागणार आहे. अन्यथा तुम्ही ज्या शहरांमध्ये राहता ना, तशी अनेक शहरं काही दिवसानंतर पाण्याखाली जाऊ शकतात, असं अनेक संस्थांनी अभ्यास करून नोंदवलेला आहे. त्याच्यामुळं हे जे वातावरणीय बदल आहेत याच्यावर सुद्धा लक्ष देणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्ही कितीही त्या ठिकाणी नुकसान भरपाई अमुक ढमुक दिली तर ते परवडणारं नाही. याला सोल्युशन काढणं गरजेचं आहे. याच्यावर सुद्धा सरकारनं दूरदृष्टीनं विचार करणं गरजेचं आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की स्थानिक पंचनाम्याचे अधिकार हे जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत, ते पंचनामे करून त्यांनी सबमिट करावे. परंतु ते पंचनामे झाल्यानंतर त्यांच्यासाठी काय तुम्हाला हे देते, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांनी मागणी केली की विशेष अधिवेशन बोलवा आणि शेतकऱ्यांना सरसकट पन्नास हजाराची मदत करा. आम्हाला ती मागणी मान्य नाहीये. विशेष अधिवेशन बोलणार आणि डायरेक्ट सरसकट सातबारा कोरा करायचा त्या ठिकाणी निर्णय घ्या. अद्यापही निर्णय घ्या, शेतकऱ्यांचे आशीर्वाद घ्या. तो एका दाण्याचे हजार दाणे करतो. आणि अनेक जे सो कॉल्ड लोक आहेत ज्यांना शेतीचं महत्व माहित नाही, शेतकऱ्याचं महत्व माहित नाही, ते शेतकऱ्यावर टीका करतात. त्यांनी समजून घ्या शेती हा व्यवसाय काय आहे. तुम्हाला स्क्रीनवर जे फोटो व्हिडिओ दिसत आहेत ना, हा शेती व्यवसाय, याला याचं दुसरं नाव अनिश्चितता आहे. म्हणून आम्ही karjmukti हा आमचा हक्क आहे, आम्हाला लुटलंय म्हणून आम्ही आमचं परत मागतोय, आम्ही काही भीक मागत नाही आहोत. हे लक्षात घ्या आणि ताबडतोब निर्णय घ्या. धन्यवाद.